शिवसेना सांगली जिल्हा महिला आघाडी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटाऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात जन्मलेल्या महिलांनी, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. रुपये 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख वनिताताई मोरे, सुनीताताई मोरे, शिवसेना जिल्हा प्रमुख राणीताई कमलाकर, शिवसेना जिल्हा प्रमुख वाळवा अर्चनाताई माळी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विद्याताई गायकवाड, शिवसेना उपतालुका प्रमुख सुनीताताई शिंदे, शिवसेना उपतालुका प्रमुख रेखाताई जाधव, शिवसेना शहर प्रमुख सविताताई पवार, शिवसेना उपशहर प्रमुख रेखाताई गोसावी, शिवसेना उपशहर प्रमुख संगीताताई बंडकर उपस्थित होते.
आज या ठिकाणी सांगली जिल्हा महिला आघाडीची बैठक संपन्न झाली. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जो माझी बहीण लाडकी या विषयावर सांगली जिल्ह्यातील ज्या अडचणी तयार झाल्या त्या विषयावर काल काही नियम आणि अटी बदलण्यात आले. या नियम आणि अटींची माहिती आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना दिली. त्या त्या ठिकाणी जाऊन आपल्या प्रत्येक महिलेला सांगितले की तहसीलदार कार्यालय असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल किंवा त्या त्या भागातल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतले काही कार्यालय असतील, या ठिकाणी जाऊन त्या महिलेच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं आणि ज्या नियम आणि अटी बदलल्यात, साधारण 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आलेली अट आता शिथिल करण्यात आलेली आहे आणि 31 ऑगस्ट 2024पर्यंत महिलांनी आपले अर्ज भरायचे आहेत. कुणीही असं नाराज होऊ नका, सगळ्या महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितले की महाराष्ट्रातल्या प्रत्येक भगिनीला भावाची या ओवाळणी आहे आणि ती संपूर्ण महिलांना भाऊबीज म्हणून या ठिकाणी दिली जाणार आहे. कुठलीही माता भगिनी यापासून वंचित राहणार नाही. समजा जर 31 ऑगस्टला जर एखाद्या महिलेनं अर्ज भरला असेल तर तिला जुलै आणि ऑगस्टचे दोन्ही महिन्याचे पैसे तिला मिळणार आहेत. महाराष्ट्रातील रहिवासी नसलेल्या काही महिला कर्नाटकातून किंवा इतर राज्यातून या ठिकाणी लग्न करून आल्या असतील तर त्यांच्या नवऱ्याचे दाखले ग्राह्य धरले जाणार आहेत. आणि या ठिकाणी म्हणजे कुठल्याही जो शेतीविषयी जो त्यांनी एक अट लावली ती पण काढण्यात आलेली आहे. आणि रहिवासी दाखला आणि उत्पन्नाच्या दाखल्यासाठी ज्या रांगा लागल्या त्यासाठी त्यांनी आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड आणि तुमचं निवडणूक कार्ड अशा पद्धतीनं कुठलंही एक त्यांनी ग्राह्य धरलं जाणार आहे. तर सांगली जिल्ह्यातील सर्व महिला भगिनींना शिवसेना संपर्क प्रमुख म्हणून मी जाहीर आवाहन करते की आपण प्रत्येक ठिकाणी जिथं अडचण येतील तिथं आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदाधिकारी येऊन, महिला पदाधिकारी येऊन हे तुमचे अर्ज पूर्णपणे व्यवस्थित भरून घेतले जातील. आणि पक्षाचा विचार केला तर आम्हाला खूप अभिमान वाटतो की आमच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी माता भगिनीसाठी एवढी चांगली योजना आणली. पूर्वी संजय गांधी निराधारच्या माध्यमातून महिलांना 1,500 रुपये मिळत होते, पण आज सरसकट महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. याचा आम्ही सर्व माता भगिनींनी स्वागत केले आणि आमच्या भावाला म्हणजे आमच्या भाईला, मुख्यमंत्र्यांना आमचे खूप खूप आशीर्वाद आहेत, खूप खूप धन्यवाद आम्ही त्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो.